चिरागदाण्यांच्या मंदप्रकाशात अण्णाजी दत्तोची तेलकट काळसर मुद्रा उजळून दिसत होती. त्यांच्या तीक्ष्ण बोलक्या डोळ्यांमध्ये एक नवा विखार जाणवत होता. कालच ते करवार कुडाळ भागातून रायगडावर परतले होते. त्यातच गेले दोन महिने शंभूराजांचा मुक्काम पन्हाळगडावर होता. तेथूनच ते राज्याची सूत्रे हलवत होते. आज राजांची राजधानीतली अनुपस्थिती ही अण्णाजी पंतांना जणू इष्टापतीच वाटली. बाजूला बसलेल्या रांगड्या हिरोजींना अण्णाजी बोलले, हिरोजी, तू काहीही म्हण गड्या, शिवबाच्या काळात आम्हा अष्टप्रधानांना एक दर्जा होता, लायकी होती. तेव्हाची ती सुरणविसीही गेली आणि आता इज्जतही गेली. सारा कारभार संभाजी आणि येसुबाई या दोघांनीच गिळून टाकला आहे. तिसऱ्या कोणाला एवढासाही वाव ठेवलेला नाही. तो हर्सुलचा बाटगा सैफुद्दीन म्हणजे आपला गंगाधर कुलकर्णी हो, तो सैफुद्दीन गंगाधर लेखाचा इतके दिवस इथे गडावर लुंग्या कुत्र्यासारखा भटकत होता. तो भेटला की जाऊन शंभूराजांना. राजांच्या उशा पायथ्याशी अहोरात्र तो कवी कलुषा ठाण मांडून बसला आहे. त्यानंच भिडवलं सैफुद्दीनला तेथे आणि महाराजांना सांगितलं, गरीब ब्राह्मणाला पुन्हा हिंदू धर्मात घ्या म्हणून. राहुजी बोलले. त्यावर राजे काय बोलले मग? ते निघालेत हिंदू धर्माचे कैवारी व्हायला, मोठे धर्मवीर बनायला. म्हणे बाबाजी निंबाळकर आणि नेताजी पालकरांचं जर शुद्धीकरण होत असेल तर गरीब ब्राह्मणाचं का नाही व्हावं? शिव शिव शिव. ऐकलेत मंडळी, गंगेकाठचा हा भिकारडा पोठार्थी भट, हा कवी कलश, बघा त्याची वर्तणूक. आता हा चांडाळ आम्हाला धर्मशास्त्र म्हणजे काय, शुद्धीकरण म्हणजे काय हे शिकवायला निघाला आहे. अशा पापकाळात जगण्याऐवजी टकमक टोकावरून खाली उडी घेऊन आत्मघात करून घेतलेलं बरं. हिंमत बांधून राहुजी सोमनाथ बोलले, हे पहा अण्णाजी, शंभूराजे गेले दोन तीन महिने गडावर नाहीत. या संधीचा फायदा उठवा, वेळीच नेम धरा आणि शिकार साधा. मगापासून चूप बसलेले हिरोजी फर्जंदही पुढे सरसावले. दूरदृष्टी म्हणाल तर ह्या संभाजीच्या गावीही नाही. गेले दोन तीन महिने औरंगजेबाचा पोर तिकडे बिनाकामाचा पालीच्या पावसात भिजतो आहे. ह्या निमित्तानं दिल्लीकर बादशहाची सत्ता खिडखिडी करायची केवढी नामी संधी आली होती हो. अरे आज इथे आमचा शिवाजी महाराज असता तर या निमित्ताने त्याने आपल्या छोट्या स्वराज्याचं मोठ्या साम्राज्यात रूपांतर केलं असतं. जाऊ द्या हो, या व्यसनी आणि लहरी शंभूराजांकडून कसली अपेक्षा करता? गोब्राह्मण प्रतिपालक शिवाजी महाराजांचे चिरंजीव अधर्म माजू लागले आहेत. शंभूराजांना लहानपणापासून महारामांगांच्या पोरात वावरण्याची घाणेरडी सवय. त्या काजी मुल्ला हैदरला फाजील महत्त्व काय देतात? त्या केळशीच्या मुसलमान याकूब बाबाला गुरुस्थानी काय मानतात? ठिकठिकाणच्या पोरांना इनामं काय देतात? हा काय अधर्म चालवला त्यांनी. पंत, हे थोडं अधिक होतंय असं वाटत नाही का तुम्हाला? मध्येच तरुण निळोपंत पेशवे उठले. रागानं त्यांच्या कानाच्या पाळ्या लाल झाल्या होत्या. मगापासून बैठकीत बसलेल्या निळोपंताच्या अस्तित्वाची अण्णाजींना जाणीवच नव्हती. मात्र संभाजी या विषयावर माघार घेणं हे जणू अण्णाजी दत्तोंच्या रक्तातच नव्हतं. त्यांच्याशी हुज्जत घालत निळोपंत बोलले, मुल्ला हैदरला शिवरायांनीच काजी बनवला आहे ना? तुकाराम आणि रामदास यांच्याबरोबर याकूब अली बाबांना स्वतः शिवाजीराजे गुरुस्थानी मानत होते.
मग उगाच बुद्धिभेदाची ही भाषा आपल्यासारख्या बुजुर्गाने का वापरावी? निळोपंतांच्या चोमडेपणाचा सोमाजींना मनस्वी राग आला. ते कडाडले, वडिलांच्या पुण्याई खातर राजाने तुम्हाला पेशवे केलं म्हणजे तुमच्या अकलेचं रोप गगनाला भिडलं असं मानू नका. चिरंजीव निळोपंत, बसा खाली. आता अण्णाजी पंतांना राहावेच ना. शेंडी तुटो वा पारंबी तुटो या अट्टाहासाने मनातली गरड ओकायला त्यांनी सुरुवात केली. त्यांच्या श्वासाची गती वाढली. दात ओठ खात ते बोलले, मंडळी, ह्या राजाने आपल्या नादी लावून आमच्या लेकीला भ्रष्ट केलं. स्वतःच्या स्वार्थासाठी मी बोलतो असंही नव्हे, पण ह्या शंभूराजामुळे आमचा हिंदू धर्म संकटात आला आहे आणि यापुढे तर तो रसातळालाच जाणार आहे. याचं मात्र मला खूप दुःख वाटत आहे. सर्वांच्या नजरा अण्णाजींकडे वळल्या. आवंढा गिळत अण्णाजी पुन्हा बोलले, गागाभट्टांनी राज्याभिषेकाचे चांगले उपचारविधी पार पाडले होते, तर आमच्या शिवाजी राजांनी त्या तांत्रिक निश्चलगिरी गोसावड्या करून दुसरा राज्याभिषेक करण्याची काय गरज होती? जरा माफ करा, अन्नदात्याबद्दल बोलताना जीभ जरा जड होते, पण हिंदू धर्माच्या अस्तित्वाचा प्रश्न महत्त्वाचा. थोरल्या राजांकडून तेवढी एक चूक झाली असेल, पण हे त्यांचे चिरंजीव, त्यांनी त्या गौड बंगाली शाक्तपंथी कवी कलुषाला असं काही डोक्यावर घेतलं आहे, त्याचं महत्त्व दिवसेंदिवस इतकं वाढू लागलं आहे की वेदोक्त ब्राह्मणांना यापुढे या राज्यात आसराच राहणार नाही. अण्णाजींच्या प्रतिपादनाने दरबाराचे स्वरूपच पालटून गेले. निळोपंत पेशवे त्यांच्याकडे अत्यंत अस्वस्थ होऊन पाहू लागले. त्यांचे कान रागाने लालेलाल झाले. अण्णाजी कडाडले, हवं तर आम्ही लिहून देतो की या शंभू राजामुळे आमचा धर्म आणि देवदेवता संकटात आले आहेत. काय निळोपंत, अशा इंगळासारख्या डोळ्यांनी आमच्याकडे काय पाहतोस रे? समजा आज तुमचे तीर्थरूप मोरोपंत इथे असते तर गप्प बसले असते? आमच्या धर्मात कोणाला घ्यायचं न घ्यायचं याचं निकालपत्र त्यांनी त्या कलुषा नावाच्या पाताळयंत्री नराधमांकडून ऐकलं असतं? निळोजी पंतांना तिरकस प्रश्नांची ती सरबती मान्य झाली नाही. ते रागाच्या तिरमिरीत उठले आणि बोलले, मुजुमदार मुजुमदार, आपलेच धर्मबांधव ज्यांना दुसऱ्या धर्मियांनी बाटवलं बुडवलं ते न्याय मागण्यासाठी कलशांच्या दारात का जातात? ह्यातच तुमचा पराभव आहे. का जातात? कारण तुमच्या दक्षिणा कपोलकल्पित पापक्षालनाचा भुर्दंड इतका मोठा आहे की लोकांना धर्मापेक्षा मरण बरं वाटतं. निळोबा, खूप बोलत आहेस तू, खोटं तर बोलत नाही ना? राज्यातल्या साडेतीनशे किल्ल्यावरचे सर्व कायस्थ ब्राह्मण आणि मराठा अधिकारी जे शिवरायांच्या प्रशासनात होते त्या घडीमध्ये शंभूराजांनी कसलाही बदल केलेला नाही. त्यांच्या भोवती आरमारात जसे मुसलमान आहेत तसेच प्रशासनात ब्राह्मण आहेत. किल्ल्यावर प्रभू आहेत. वतनदारीला पूर्वीसारखीच बंदी आहे. राजांकडून फक्त एकच चूक घडली म्हणायची. निळोपंत सर्वांवर गरगर नजर फिरवीत बोलले, राजद्रोहासारखे गुन्हे करूनही तुम्हावर राजांनी दया दाखवली, पुन्हा पदं दिली, प्रतिष्ठा दिली, हाच त्यांचा दोष म्हणाव. कोणाच्याही प्रतिक्रियेची वाट न पाहता निळोपंत उठले आणि रागाने बैठकीतून निघून गेले. त्यांच्या जाण्याने अण्णाजींना उलट बरे वाटले.
निळोपंतांच्या उद्रेकाचा कोणावर फारसा परिणाम झाला नव्हता. अण्णाजींचा पक्ष शाबूत होता. उलट हिरोजींसारखे शंभूराजांचे घरचे मनुष्य अण्णाजींनाच पाठिंबा देत होते. ज्यांनी आमच्या जन्मभराच्या मिळकतीवर निखारा ठेवला त्या गर्विष्ठ, हृदयशून्य, अविचारी, बदफैली युवराजाला पडवून लावायची हीच खरी संधी आहे. आणि त्यासाठी मंत्राक्षता घेऊन तो अकबर आलाच आहे, अल्लाचा देवदूत बनून. आम्ही म्हणतो, अशी सोन्यासारखी संधी सोडायचीच कशाला? केवळ त्या कल्पनेनेच अण्णाजी पंतांना हलके हलके वाटू लागले होते. पण अण्णोबा, हे सारं साधायचं तरी कसं? पुन्हा खेळायचा पहिला डाव, संभाजीला लोटायचं कारावासात आणि त्या पोरकट राजारामाला बसवायचं सिंहासनावर. शेवटी शहजादा अकबर म्हणजे कोणी भरकटलेला मुसाफिर नव्हे, ते बादशहाचे पोर आहे. आज ना उद्या दिल्लीच्या गादीवर बसणारच आहे. त्याच्या सहाय्याने संभाजीचा कायमचा काटा काढून टाकू. यावर सर्वांचे एकमत झाले. बोलता बोलता अण्णाजीचा चेहरा खूपच क्रुद्ध झाला. अहो, मी म्हणतो, कोण लागून गेला हा कलुषा नावाचा टिकोजीराव? लेखाचा जातीचा ना मातीचा. अण्णाजी खूप संतापले. तापलेली काच तडकून फुटावी तसे ते परत कडाले. राजद्रोह या शब्दाचा अर्थ कोणी आणि कसा शिकवायचा या संभाजीराजांनी दिवसाढवळ्या जे दिलेरखानाकडे पळून गेले होते ना, आणि ज्यांनी शिवाजी राजांसारख्या बापाच्या डोळ्यात पाणी आणलं, त्या कुडबुडव्यांनी समजून घ्यावा.